कोल्हापुरात अमेरिकन करवाढीविरोधात हिंदु राष्ट्र जागृती आंदोलन. भर पावसात अमेरिकन वस्तूवर बहिष्काराचे आवाहन. स्वदेशीच्या शस्त्रातून आर्थिक दादागिरीला उत्तर देण्याचा निर्धार.
अमेरिकेनं भारतीय मालावर 50% इतका अन्यायकारक कर लादल्याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी भर पावसात मॅकडोनाल्ड समोर निदर्शनं केली. या आंदोलनातून अमेरिकन कंपन्यांच्या वस्तूंवर बहिष्कार घालण्याचं ठरवून स्वदेशीच्या शस्त्राचा वापर करून अमेरिकेच्या आर्थिक दादागिरीला उत्तर देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. हिंदू जनजागृती समिती, शिवशाही फाउंडेशन, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आरोग्य भारती, शिवसेना, हिंदू राष्ट्र समन्वय समिती, युवासेना, हिंदू एकता आंदोलन आदी संघटना यात सहभागी झाल्या. आंदोलनाचं सूत्रसंचालन रामभाऊ मेथे यांनी केलं. यावेळी शिवशाही फाउंडेशनचे संस्थापक सुनील सामंत, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे, राजू यादव, हरिभक्तपरायण महादेव यादव महाराज, आरोग्य भारतीच्या डॉक्टर अश्विनी माळकर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख किशोर घाटगे, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे शरद माळी, युवा सेनेचे सागर पाटील, हिंदू एकता आंदोलनाचे दिलीप भिवटे यांनी मनोगत व्यक्त केलं. आंदोलनात सहभागी कार्यकर्त्यांनी अमेरिकन ब्रँड्सवर बहिष्कार घालण्याचं ठरवलं. McDonald's, KFC, Burger King, Pizza Hut, Domino's, Starbucks, Dunkin Donuts, 7 Up, Coca Cola, Sprite, Fanta, Lay's, Amazon, Uber, Netflix, Colgate Palmolive, Johnson and Johnson यासारख्या ब्रँड्सवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन करण्यात आलं. अमेरिकन वस्तूंना नकार देऊन देशी वस्तूंचा अभिमानानं वापर करण्याचं आवाहन उपस्थितांनी केलं. हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की अमेरिकेनं रशियाकडून तेल खरेदीचं कारण पुढं करून भारतावर अन्यायकारक कर लादलाय. मात्र चीन आणि इतर देशांना सूट दिली आहे. हे स्पष्टपणे भारताला आर्थिक कोंडीत पकडण्याचं धोरण आहे. या आंदोलनात विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.